श्री गणेशाय नमो. श्री सरस्वते नमो. जे विवेकद्रुमाचे मुळी बैसले आहाती नित्यफळी, तया योगियांच्या कुळी जन्म पावे. मोक्षरूपी फळांनी युक्त अशा आत्मानात्मविवेकरूपी वृक्षाच्या मुळाशी जे बसलेले असतात अशा योग्यांच्या कुळात ते जन्माला येतात. मोटकी देहाकृती उमटे आणि निजज्ञानाची पहाट फुटे, सूर्यापुढे प्रगटे प्रकाशु जैसा. ज्याप्रमाणे सूर्य उगवण्यापूर्वी उजेड पडतो त्याप्रमाणे योगभ्रष्टालाही जन्मल्याबरोबर जे बाळ शरीर प्राप्त होते त्या शरीरातच आत्मज्ञानाचा उदय होतो. तैसी दशेची वाटण पाहता वैसेची आगावान येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी तया ते. तशीच प्रौढदशा प्राप्त होण्याची वाट न पाहता किंवा वयस्कपणाच्या गावाला येण्यापूर्वीच बाळपणीच त्याला सर्वज्ञता माळ घालते. तिये सिद्ध प्रज्ञेचे निलाभे मनची सारस्वते दुभे, मग सकळ शास्त्रे स्वयंबे निगती मुखे. अशा सिद्ध बुद्धीच्या प्राप्तीमुळे त्याचे मनच सर्व विद्या संपन्न होते व अध्ययना वाचून आपोआप त्याच्या मुखातून सर्व शास्त्रे प्रगट होतात. ऐसे जे जन्म जया लागी देव सकाम, स्वर्गी ठेले जप होम करीती सदा. अशा प्रकारचा जन्म प्राप्त व्हावा अशी देवांना देखील इच्छा राहते व म्हणून स्वर्गामध्ये ते देव अशा जन्माच्या प्राप्तीकरता जप होमादी कर्मे सदा करीत असतात. अमरी भाट होईजे मग मृत्यू लोका ते वाणिजे, ऐसे जन्म पारता गाजे ते तो पावे. देवही भाट होऊन ज्या अशा प्रकारच्या जन्माकरता मृत्यूलोकाची प्रशंसा करतात तसा जन्म त्या योगभ्रष्टाला प्राप्त होतो. श्लोक. पूर्वाभ्यासेन तेनेव ह्रियतेर्यवशोऽपि सा जिज्ञासुरपि योगस्य शब्दब्रह्माति वर्तते. ज्ञानोबा तुकाराम. आणि मागील जे सद्बुद्धी जेत जीवित्वा झाली होती अवधी, मग तेची पुढती निरवधी नवी लाहे. आणि पूर्वजन्मातील जी योगमार्गाकडे प्रवृत्त झालेली वृद्धी होती बुद्धी होती व जी आयुष्य संपल्याबरोबर नाहीशी झाली होती ती पुन्हा नवीन व अमर्याद अशी होते. तेथ सदैवा आणि पायाळा वरी दिव्यांजन होय डोळा, मग देखे जैसी अवलीळा पाताळ धने. ज्याप्रमाणे एखादा पुरुष आधीच भाग्यवान व पायाळू आहे व त्याच्या डोळ्याला आणखी मंत्रविलेले अंजन लावले तर त्याला जमिनीतील कुठलेही धन सहज दिसू लागते. तैसे दुर्भेद जे अभिप्राय का गुरुगम्य हन ठाय, तेत सौरसे विन जाय बुद्धी तयाची. त्याप्रमाणे योगभ्रष्टाची बुद्धी इतकी सूक्ष्म होते की साधारण बुद्धीला जी रहस्य अगम्य असतात किंवा जे गुरु वाचून कळूच शकत नाही तेथे त्याची बुद्धी न चाचपडता अचूक प्रवेश करते. बळिये इंद्रिये येती मना, मन एकवटे पवना, पवन सहजे गगना मिळोची लागे. इंद्रिय बलवान आहेत खरी, पण ती आपोआप मनाच्या स्वाधीन होतात. मन प्राणाशी ऐक्य पाहून प्राण आकाशात मिळू लागतो. ऐसे नेनो काय अपेसे, तया तेची कीजे अभ्यासे, समाधी घरपुसे मानसाचे. असे कसे होते सांगता येत नाही, पण योगाभ्यास आपण आपण होऊन त्याला बाणत जातो व समाधी त्याच्या मनाच्या घराचा शोध करीत येते. जाणीजे योगपीठीचा भैरवू, काय हा आरंभरंभेचा गौरवू, की वैराग्य सिद्धीचा अनुभवू रूपा आला. हा योगभ्रष्ट साधक म्हणजे जणू काय योगस्थानावरची अधिदेवता किंवा योगाच्या आरंभास लागणाऱ्या उल्हासाचा आदर किंवा पूर्ण वैराग्याने साध्य होणारा अनुभवच रूपाला आला. हा संसारू मानिते माप, का अष्टांग सामग्रीचे द्वीप, जैसे परिमळेची धरिजे रूप चंदनाचे, किंवा जणू काय संपूर्ण शरीर मोजून काढणारे मापच होय किंवा योगाच्या अष्टांग साधन सामग्रीचे बेटच होय. ज्याप्रमाणे सुगंधाने चंदनाचे रूप घ्यावे तैसा संतोषाचा काय घडिला, की सिद्धी भांडारी हुनी काढिला, दिसे ते नेमाने रुळला साधक दसे. त्याप्रमाणे तो संतोषाची जणू काय घडलेली मूर्ती होय किंवा तो साधक दशेपासूनच सिद्धीचे भांडार घेऊन आला आहे अशा प्रकारचा संपन्न असलेला दिसतो. श्लोक. प्रयत्नाद्यतमानस्तु योगी संशुद्ध किल्बिषा, अनेक जन्म संशुद्धस्ततो याती पराम गतीं. ज्ञानोबा तुकाराम. जे वर्षशताचिया कोडी, जन्मसहस्रांचिया आडी, लंघिता पातला थडी आत्मसिद्धीची. वयाच्या शेकडो वर्षाच्या चळती व हजारो जन्मांचे प्रतिबंध ओलांडून आत्मसिद्धीचा किनारा ज्याने गाठला, म्हणून साधन जात आगवे, अनुसरे तया स्वभावे, मग आयतीये बैसे राणीवे विवेकाचिये. म्हणून योगाभ्यासाची सर्व साधने स्वभावताच त्या ठिकाणी प्रगट होतात व मग तो आयत्या आत्मानात्मविवेकाच्या राज्यावर बसतो. पाठी विचारितया वेगा, तो विवेकुही ठाके मागा, मग विचारणीय ते अंगा घडोनी जाय.
नंतर विचाराचा जो वेग वाढतो तेथे विवेकही मार्ग मागे राहतो व विचाराच्या पलीकडे असणाऱ्या ब्रह्मवस्तूशी एकरूप होतो. तेथ मनाचे मेहुडे विरे, पवनाचे पवन पनसरे, आपण पा आपण मुरे आकाशही. तेथे मनरूपी मेघ नाहीसे होतात, प्राणवायूचे प्राणपण राहत नाही, आकाशही जागच्या जागी नाहीसे होते. प्रणवाचा माथा बुडे, हे तुलेनी अनिर्वाच्य सुख जोडे, म्हणून आधीची बोलू बहुडे तया लागी. प्रणवाची अर्धमात्रा बिंदू स्थिती मावळते, म्हणजे नादबिंदू कळाज्योती हे काही राहत नाही. एवढ्याने जाणीव नाहीशी होऊन अपार सुख प्राप्त होते. म्हणून तेथे शब्दाची प्रवृत्ती होत नाही व बोलणे बंद पडते. ऐसी ब्रह्मीची स्थिती, जे सकळा गतीशी गती, तया अमूर्ताची मूर्ती होऊन ठाके. याप्रमाणे संपूर्ण गतीची गती अशी जी ब्रह्मस्थिती, त्या अमूर्त ब्रह्मस्थितीची मूर्ती होऊन तो योगी राहतो. तेने बहुती जन्मी मागिली, विक्षेपांची पाणीवळे झाडिली, म्हणून उपजत खेव बुडाली लग्न घटिका. त्याने मागील अनेक जन्मात सत्कर्मे करून चित्तरूपी पाण्यातील चांचल्यरूपी केर कचरा साफ केल्यामुळे जन्मल्याबरोबरच लग्नघटिका बुडली, म्हणजे त्याचे ब्रह्माशी ऐक्य झाले. आणि तद्रुपतेशी लग्न लागोनी ठेले अभिन्न, जैसे लोपले अभ्र गगन होऊनी ठाके. आणि ज्याप्रमाणे नाहीसे झालेले अभ्र आकाशाशी एकरूप होऊन जाते, म्हणजे आकाशरूप होते, त्याप्रमाणे तद्रुपतेचे सुलग्न लागले की तो साधक ब्रह्माशी एकरूप होऊन राहतो. तैसे विश्वजेत होये, मागोते जेतलया जाये, ते विद्यमानेची देहे झाला तो गा. ज्या ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी विश्व भासते व जेथे लय पावते ते ब्रह्मस्वरूप तो योगी आपल्या असलेल्या देहासह होतो. श्लोक. तपस्विभ्योऽधिको योगी ज्ञानिभ्योऽपि मतोऽधिका, कर्मिभ्यश्चाधिको योगी तस्माद्योगी भवार्जुन. ज्ञानोबा तुकाराम. जया लाभाचिया आशा, करुणी धैर्य बाऊचा भरवसा, घालीत षटकर्माचा धारसा कर्मनिष्ठ. ज्या ब्रह्मप्राप्तीच्या आशेने धैर्यरूपाचा भरवसा बाळगून कर्मनिष्ठ पुरुष षटकर्माचरणाचा म्हणजे अध्ययन, अध्यापन, यजन, याजन, प्रतिग्रह व दान ही ब्राह्मणाची षटकर्मे होत यासारखा प्रवाह चालू ठेवतात. का जिये एकी वस्तू लागी, बाणोनी ज्ञानाची वज्रांगी, झुंजत प्रपंचेशी समरंगी ज्ञानी गा. किंवा ज्या एका ब्रह्मवस्तूच्या प्राप्तीसाठी आत्मज्ञानाचे दृढ कवच घालून ज्ञानी पुरुष प्रपंचाशी समारंग समरंगणात युद्ध करतात.
अथवा निलागे निसरडा तपोदुर्गाचा आडकडा झोंबती तपिये चाडा जयाचिया. अथवा ज्याच्या प्राप्तीच्या इच्छेने जेथे पाय रोवण्याला आधार नाही व पाय ठेवला की पाय घसरतोच, अशा तपरूपी किल्ल्याच्या तुटलेल्या कड्याचा जे आश्रय करतात. जे भजतिया भज्य याज्ञिकांचे याज्य एवं जे पूज्य सकळा सदा. भजन करणारे ज्याचे भजन करतात, यज्ञ करणारे ज्याचे यजन करतात, याप्रमाणे जो सर्वांना सदा पूज्य आहे तो तोची तो आपण तेची तो आपण स्वये झाला निर्वाण. जे साधकांचे कारण सिद्ध तत्व, ज्याच्याकरता साधक साधने करतात व जे स्वयंसिद्ध तत्व होय असे जे परब्रह्म, ते केवळ परब्रह्मच योगी होऊन राहतो. म्हणून कर्मनिष्ठा वंद्यू जो ज्ञानियाशी वेद्यू तापसांचा द्यू तपोनातू. म्हणून कर्मनिष्ठ ज्यांना वंदन करतात व ज्ञानी ज्याला जाणतात व तपस्व्यांचा मूळ स्वामी जो परमात्मा तो योगी होऊन राहतो. पै जीव परमात्म संगमा जयाचे येणे झाले मनोधर्मा तो शरीराची परिमहिमा ऐसी पावे. ज्याचा मनोधर्म जीव व परमात्मा यांच्या ऐक्याच्या ठिकाणी आला, म्हणजे ज्याच्या मनाने जीव परमात्मैक्य जाणून अनुभविले, तो शरीरधारी असतानाच वर वर्णन केलेल्या योग्यतेचा होतो. म्हणून या कारणे तुते मी सदा म्हणे योगी होय अंतकरणे पंडुकुमरा. म्हणून या कारणास्तव अर्जुना, मी तुला अंतकरणाने योगी हो असे म्हणत असतो, म्हणजे अखंड चित्तवृत्ती आत्मस्वरूपी ठेव असे सदा म्हणत असतो. श्लोक. योगिनामपि सर्वेषां मद्गतेनांतरात्मना श्रद्धावान भजते यो मां समे युक्त ततो मता. ज्ञानोबा तुकाराम. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे आत्मसंयम योगो नाम षष्ठोऽध्याय. ज्ञानोबा तुकाराम. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. अगा योगी जो म्हणिजे तो देवांचा देवो जाणिजे आणि सुख सर्वस्व माझे चैतन्य तो. बा अर्जुना, जो योगी आहे तो देवांचा देव आहे असे समज आणि तो माझे चैतन्यच होय व आत्मसुखही होय. जया भजता भजन भजावे हे भक्तिभा साधन जे आगवे ते मीची झालो अनुभवे अखंडित.
तेथे भजन करणारा, भजन करणे, ज्याचे भजन करायचे तो देव, ही जी भक्तीची साधनरूप संपूर्ण त्रिपुटी ती तो अखंड स्वानुभवाने मद्रूपच पाहतो. म्हणजे त्याला त्याचा प्रिय परमा परमात्मा जो सगुण भगवान त्या वाचून दुसरे काही दिसत नाही असा याचा भाव आहे. मग तया आम्हा प्रीतीचे स्वरूप बोली निर्वचे, ऐसे नव्हे गा तो साचे सुभद्रापती. तेव्हा आम्हा दोघात परस्परांचे जे प्रेम असते ते शब्दाने सांगता येईल असा तो अर्जुना खरोखर राहत नाही. तया एकवटलिया प्रेमा जरी पाडे पाहिजे उपमा, तरी मी देह तो आत्मा हेची होय. त्या आमच्या ऐक्य प्रेमाला बरोबरीची उपमा पाहिजे असल्यास मी देह व तो आत्मा हीच उपमा द्यावी लागेल. ऐसे भक्त चकोर चंद्रे त्रिभुवनेक नरेंद्रे बोलिले गुणसमुद्रे संजयो म्हणे. संजय म्हणतो, राजा धृतराष्ट्रा, याप्रमाणे भक्तरूपी चकोरांचा चंद्र, अनंत सद्गुणांचा सागर व त्रैलोक्याचा स्वामी जो भगवान श्रीकृष्ण तो अर्जुनाला म्हणाला, ते तर आदिलापासून पार्था ऐकिजे ऐसीची आस्था, दुनावली हे यदुनाथा भाऊ सरले. प्रथमपासूनच अर्जुनाला निरूपण ऐकण्याची आवड होती. ती आवड माझ्या मुखाने निरूपण ऐकल्यावर आणखी दुप्पट वाढली आहे असे भगवंताला दिसून आले. की सावियाची मनी संतोषला, जे बोला आरिसा जोडला, तेने हरिके आता उपलवला निरूपिल. किंवा माझ्या निरूपणाला अर्जुन हा आरसा झाला. आरशात जसे प्रतिबिंब पडते तसे मी जे निरूपण करतो ते तसेच्या तसे अर्जुनाच्या अंतःकरणात बिंबते हे पाहून भगवंताला फार संतोष वाटला. आता पुढे त्या आनंदाने उचंबळून जाऊन भगवान निरूपण करतील. तो प्रसंगु आहे पुढा, जेत शांतू दिसेल उघडा, तो पालवी जेल मुडा प्रमेय बीजाचा. तो प्रसंग पुढे असून त्यात शांतरस म्हणजे ज्ञान निरूपण इतका स्पष्ट दिसेल की ते सिद्धांतरूपी प्रमेयाला अंकुर उत्पन्न करील, म्हणजे अंतःकरणात वेदांत सिद्धांताचा पूर्ण प्रकाश पडेल. जे सात्विकाचे निवडपे गेले आध्यात्मिक खरपे, सहजे निडारले वाफे चतुरचित्ताचे. कारण शांतरसातील सात्विक गुणाच्या वृष्टीमुळे अंतःकरणातील वासनारूपी आध्यात्मिक तापांची ढेकळे विराली आणि श्रोत्यांच्या विवेकसंपन्न चित्ताचे वाफे तयार केले गेले. वरी अवधानाचा वापसा लादला सोनया ऐसा, म्हणून पेरावया दिवसा श्री निवृत्तीशी. त्यात पुन्हा एकाग्र चित्ताने श्रवण करण्याची सोन्यासारखी त्याला ऊब मिळाली, म्हणून श्री निवृत्तीनाथांना पेरण्याचा हुरूप वाटतो. ज्ञानदेव म्हणे मी चाडे, सद्गुरूंनी केले कोडे, माथा हात ठेविला ते पुढे बीजची वाहिले. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मी बीज पेरण्याचे चाडे आहे.
श्री निवृत्तीनाथांनी असे काही नवल केले की त्यांनी माझ्या डोक्यावर जो हात ठेवला ते माझ्या अंतःकरणात सिद्धांतरूपी बीजच घातले. म्हणून येणे मुखे जे जे निघे ते संतांच्या हृदयी साचची लागे, हे असो सांगो श्रीरंगे बोलिले जे. श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की म्हणूनच या माझ्या मुखावाटे जे बोलले जाते ते संत श्रोत्यांच्या हृदयाला खरे वाटते, म्हणजे सिद्धांतभूतच वाटते. हे आता असो, पुढे श्री भगवंतांनी काय सांगितले तेच सांगतो. परी ते मनाच्या कानी ऐकावे, बोल बुद्धीच्या डोळा देखावे, हे साठो वाटी घ्यावे चित्ताचिया. मन पण ते मनाच्या कानाने ऐकावे म्हणजे संपूर्ण मन एका कर्णेंद्रियाच्या ठिकाणी आणून ऐकावे आणि माझे बोलणे बुद्धीच्या डोळ्यांनी पाहावे, म्हणजे अर्थाकडे दृष्टी द्यावी किंवा बोल ऐकल्याबरोबर बुद्धी अर्थाकार व्हावी. हे सर्व चित्ताच्या मोबदल्यात व्हावे, म्हणजे चित्त मला देऊन त्याच्या मोबदल्यात माझ्या बोलण्यातील अर्थ घ्यावा, म्हणजे अत्यंत एकाग्रतेने श्रवण करावे. अवधानाचे निहाते नेयावे हृदया आतोते, हे रिजवितील आईनी ते सज्जनांची ये. एकाग्र अंतःकरणाच्या हाताने हे माझे बोल हृदयात नेऊन ठेवल्यास संतजनांची ब्रह्मानुभवाची इच्छा सफल होईल. अत्यंत एकाग्र चित्ताने श्रवण केल्यास ते श्रवणच अनुभव पर्यवसायी होते असा याचा अर्थ आहे. हे स्वहिता ते निवविती, परिणामा ते जीवविती, सुखाची वाहविती लाखोली जीवा. या बोलानी स्वहिताची तळमळ शांत होते, ब्रह्मस्थिती दृढ होते व त्या योगे जीवाला आत्मसुखाची लाखोली वाहिली जाईल, म्हणजे अखंड आत्मसुख मिळेल. आता अर्जुनेशी श्री मुकुंदे, नागर बोलीजेल विनोदे, ते ओवियेचे निप्रबंधे सांगेन मी. आता अर्जुनेशी श्री मुकुंदे, नागर बोलीजेल विनोदे, ते ओवियेचे निप्रबंधे सांगेन मी. आता भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सुंदर निरूपण ऐकवील, तेच मी ओवी प्रबंधाने तुम्हाला सांगतो. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां षष्ठोऽध्याय. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, सीतापति रामचंद्र भगवान की जय, राधावर कृष्णचंद्र भगवान की जय, जय जय रघुवीर समर्थ.